नमस्कार, फनरिच फार्मच्या या घरामध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिवस दुसरा. चड्डीतून घाम निघूस तर काम चालू आहे. सो आजचा ब्लॉग म्हणजे डेली ब्लॉगच आहे. तसं I always prefer work rather than gym or rather than exercises. म्हणजे असं की जिम, व्यायाम हे सगळं करण्यापेक्षा आम्ही कामाला जास्त महत्त्व देतो. सकाळचं काम जर केलं तुम्ही तर it enhance your body, it enhance your day. आणि तसंच आज सकाळी सकाळी उठून कामाला लागलो. एकदा फेरफटका मारला सगळीकडं, बघितलं की कुठल्या शेतात काय काम करण्याची गरज आहे. मग ठरवलं की कालचंच काम आज पुन्हा करायचं. म्हणून पप्पांनी जे फांदे खुडणी केली होती ते काल जरा जड होतं, ते आज हलकं झालं, ते सगळे उचलून घेतले. आणि मग काही लोकं असतात बघा की जे लाईन सोडून ऑर्बिट वागायला लागतात किंवा आपली लाईन वेगळी तयार करतात. अशा लोकांना उचलून बाजूला काढावं लागतं, पण त्याच्यासाठी खूप ताकद जाते. पण तीच ताकद मी आज <laughs> हे जे लाईनीशिवाय वाढलेले झाडं आहेत, मुळासकट उपटून काढले झाडं. हे बघा, शेंडा काढलेले आणि न काढलेले झाडांमधला फरक. इकडे किती वाढलेले आहेत आणि इकडे किती स्वच्छ दिसतंय सगळं. बस, सकाळचं मॉर्निंग वर्कआउट झालेलं आहे आणि आशा करतो की तुम्ही पण असंच काहीतरी व्यायामाशिवाय करत असाल किंवा व्यायामही करत असाल. व्यायामही चांगलाच आहे. So have a good day, bye bye, take care. चालू आहे काम, तुम्ही कंटिन्यू करा तुमचे बाकीचे रील्स बघणे. भेटूया पुन्हा दुसऱ्या ब्लॉगसहित. तोपर्यंत बाय बाय. सबस्क्राईब करायला विसरू नका Fun rich farm हे चॅनल.